कोको, उठते का तू? हं? ही आमची कोको एवढी आळशी आहे, एवढी आळशी आहे, दिवसभर झोपून असते. हां, जेवत नाही, पाणी पित नाही. हे बघा, इथे तिचं जेवण आहे. हं? हे इथे पाणी आहे, पण पूर्ण दिवसात पाणी पित नाही, जेवत नाही. हां, नुसती झोपते. किती झोपते सोनू? कोका, उठ आता. ऐकते का तू? सोन्या, ए सोन्या, बाबू आला वाटतं. दीदी आली. कोण आलंय? कोकोचा मंकी कुठे गेला? मंकी, कोकोचा मंकी कुठे आहे? डायनासोर, मंकी कुठे गेला? हब मंकी, हब मंकी, घे मंकी. कुठे गेला मंकी? अरे हब मंकी, सोन्या मंकी. ए आळशी, हा मंकी घे. मंकी, आमच्या कोकोच्या मंकी बघा. मंकी हे नवीन खेळणं आणलेलं आहे आमच्या कोकोला. देऊ मी लोकांना? देऊ कोकू? ए <laughs> उठली आळशी, उठली आळशी, उठली. देऊ लोकांना मी? <clears throat> देऊ लोकांना? हं? तुला खेळायला आणलंय ना हे. हे घे, हे घे, घे मंकी घे. गेली. चला, ही अशी आळशी आमची कोको. शोना, लोकांना देऊ हा मंकी? देऊ हा. किती सुंदर आहे बघा मंकी. हा, अशी तिची खेळणी घरात पडलेली आहेत सगळीकडे, पण खेळेल तर काय, नुसती झोपा काढत असते. सोनू, ए मंकी चाव रे कोकोला. मंकी कोकोला चाव, कोकोला चाव, कोकोला चाव, आमच्या कोकोला चाव. ही आळशी, हे बघ, डोळ्यात बघ, कचरा बघ, बघ मंकी साफ करतोय. घे मंकीला. देऊ मी लोकांना? देऊ लोकांना मंकी? किती झोपते सोनू. कोकू, चल देऊ ते. देऊ लोकांना मी? देऊ लोकांना? नको तुला मंकी? नको. देऊ लोकांना मंकी? देऊ लोकांना? देऊ लोकांना? ए मंकी, कोकोच्या डोक्यावर बस. हो, बस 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 बस.
घे मंकी. देऊ लोकांना? नको तुला? देऊ लोकांना खेळायला? बाजूच्या बाबूला देऊ हा मंकी? हं? देऊ हा मंकी? किती सुंदर आहे मंकी बघा, किती छान नाक आहे, तोंड आहे त्याचं. हा, किती छान आहे आमच्या कोकोच्या मंकी. धरा, घेऊन बसा. मंकीला पण बाजूला घेऊन बसा. वा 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 वा, छान छान छान. शोना, ए कोका, बघ मंकी बघ कुठे बसला. आळशी. चला, आमची आळशी कोको पाहिलात. बाय.